नमस्कार मित्रांनो, तुम्ही समोर पाहू शकताय गावरान आंब्याचं झाड. आंब्याचं झाड तर आपण कुठेही पाहतोत, अनेक जण पाहतायत, पण आजच्या जमान्यामध्ये संकरित आंब्याच्या झाडामुळे खूप छोटी झाडं आहेत, खूप कमी फळं येणारी झाडं आहेत. पण बांधवांनो, मित्रांनो, हे झाडाला चक्क 20,000 आंबे येतात, पानापेक्षा जास्त फळ असते. आणि ह्या आंब्याला आज रोजी इथं सगळा मोहोर तुडुंब असा मोहोर आला आहे त्याला. बघा कितीतरी सुंदर असं झाड आहे, 20,000 आंबे येणारे. आणि हा विशाल काय वृक्ष या ठिकाणी तुम्हाला दिसून येतोय, खूपच मोठा आहे. मी माझं बालपणापासून या आंब्याला पाहतोय. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इतकं मोठं विशालकाय वृक्ष मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत होतो. योगायोग या ठिकाणी शिवाजी शिंदे या ठिकाणी आले आहेत आणि त्यांनी तर हे लहानपणापासून हे झाड बघितलं आहे. नाना, तुम्ही हे झाड कधीपासून बघताय किंवा याचं फळ किती येतं?
मलाच कळत नाही कवा ते झाड.
म्हणजे तुमचं साधारण वय किती आहे?
माझं 75 वर्ष वय.
बघा, 75 वय म्हणजे तुमच्या बालपणाच्या आधीचं झाड आहे. साधारण या झाडाला किती आंबे किती येत असतील?
त्याची गणितच नाही इतके याच्यात.
म्हणजे साधारण तरी पण कधी मोजण्यात आले असतील, उतरित होते पूर्वीच्या काळी 15,000, 20,000 असं काय संख्या?
हजाराच्या पुढं आंबा निघतो.
किती आहे?
25.
25,000च्या पुढं.
हो.
बघा, आश्चर्यकारकच आहे, मला तर कुठेच बघण्यात आलं नाही बांधवांनो. बघा, नाना स्वतः बघतायत, कारण की त्यांच्या शेतीच्या अगदी बागा शेताच्या जवळ आहे हे झाड. हे झाड नेमकं कुणी लावलेलं होतं काय पूर्वीला? या झाडाला काय असं नाव बिव काय म्हणतात का?
काय नाही, नलवाड्याचा आंबा म्हणतात फक्त. नलवाड्याच्या मग कुणी लावले काय माहिती, हे नलवाडीचे निरगुडे.
निरगुड नलवड्यांची.
नलवडे लांजा.
म्हणजे लांजेश्वरच्या नलवड्याची जमीन होती.
हो. त्यांच्यात कुणी लावले आपल्याला माहिती.
नाना, मला एक जाणवतं, या ठिकाणच्या फाट्या तोडलेल्या आहेत हा.
त्या वाटामुळे तोडल्या.
म्हणजे म्हणजे ह्या फाट्या अजूनही खाली होत्या, जमिनीलाच टेकलेल्या होत्या लांब लांब.
फार हिथं होत्या, हो.
बघा बांधवांनो, नानांनी अतिशय उपयुक्त अशी चांगली माहिती सांगितली आहे. असं हे विशालकाय वृक्ष, असे झाडं आता कुठेही बघायला भेटत नाहीत. बांधवांनो, एका एका फांटीची लांबी या ठिकाणी 40-40, 50-50 फूट लांब आहे. हे एकच तुम्हाला मी एकच फांदी दाखवतो आहे. बघा, एक आता समजा उदाहरणार्थ हे खोड आहे, या खोडापासून जी फांदी चालू होती आहे या फांदीचा एंड बघा, तुम्हाला इतक्या लांबपर्यंत जवळजवळ हे 50, 60, 70 फूट म्हटलं तरी ह्याची लांबी भरल. बघा, इतक्या लांब आहे. मी चालत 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 आलो आहे, या इथं संपत्ती आहे. बघा, इथं फांदी संपली आहे, सुरुवात या खोडापासून झाली आहे. असा हा इतका मोठा विशालकाय वृक्ष आंबा आताच नानांनी म्हणजे शिवाजी शिंदे यांनी सांगितलं की 25,000 आंबे, मी तरी तुम्हाला 20,000 आंबे येतात असं सांगतोय. असा हा भला मोठा आंब्याचं झाड या ठिकाणी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटलं आहे. खूप छान आहे. काही बघा, खूपच सुंदर असं झाड आहे. हे झाड असं जपलं पाहिजे प्रत्येकाने, आपापल्या शेतामध्ये गावरान आंब्याची झाडं असे लावले पाहिजेत. ओके, धन्यवाद.